मुंबई गोवा महामार्गावर बांदा बसस्थानकाजवळ असलेल्या दुसऱ्या पुलावरून काल मध्यरात्री सुमारे 1 वाजता एक भरधाव वेगातील क्रेटा कार ओहोळात कोसळली. या कारमध्ये 4 प्रवासी होते. मात्र सुदैवाने गाडीचा सनरूफ उघडला असल्याने हे चारही जण बचावले. ही एक मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. घटनेनंतर गाडीतील एका प्रवाशाने सनरूफमधून बाहेर येत महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांकडे मदतीसाठी विनवणी केली, तर अन्य तिघेजण गाडीच्या टपावर उभे राहून मदतीसाठी आरडाओरड करत होते. याचवेळी गस्तीवर असलेल्या पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता तुडुंब भरलेल्या ओहोळात उतरून बचावकार्य सुरू केले. सर्वप्रथम प्रवाशांना लाईफ जॅकेट देण्यात आली आणि त्यानंतर दोरीच्या सहाय्याने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. या घटनेत चारही प्रवासी सुखरूप असून त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. सदर वाहन सावंतवाडीहून गोव्याच्या दिशेने जात होते. या बचाव कार्यात पोलीस कर्मचारी विलास भोगले, राजाराम कापसे, रोहित कांबळे आणि दाजी परब यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत या चारही युवकांचे प्राण वाचवले. त्यांच्या या धाडसी आणि तत्पर कामगिरीबद्दल सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. दरम्यान आज दुपारी क्रेनच्या सहाय्याने ही क्रेटा कार ओहोळातून बाहेर काढण्यात आली. ही कार कोसळताना जुन्या पुलावरील रस्त्यावर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. अन्यथा जर ती आणखी 1-2 फूट डावीकडे किंवा उजवीकडे गेली असती तर ती अधिक खोल पाण्यात कोसळली असती आणि युवकांना बाहेर येणे कठीण झाले असते, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
ताकद लावू नको रे. ताकद लावले पॅक बसतील हा.